सत्यपाल महाराज स्वाहा. मला जमलं नाही, मी पायही नाही लागू देत कोण्या बाईले नाही ना कोण्या माणसाला. आलो तेव्हापासून मी गाडीतून उतरलो नाही. लोक पाया लागायचीच घाई करतात. काही काही बाया माणसं तो महाराजचे पाय धुवून तीर्थ पेतात. समजा तो महाराज मुतला, मग काय त्याचं मुतही पेता? अरे दुरून हात जोडला ना, जय गुरु जय गुरु बोला जय गुरु, दुरून हात जोडले तरी दर्शन.
गुरु जय गुरु गुरु बोला जय गुरु जय गुरु.
सत्यपालले बुद्धी का आली?
तुकडोजीला स्मरू
मी ग्रामगीता वाचली, मी तुकडोजी बाबाचा विचार वाचला, मी ज्योतिबा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर वाचले, म्हणून मी जिवंत आहो आणि म्हणून मी देहदान केलं.
तुकडोजीला गुरु
तुम्ही करता का देहदान? नाही करत. वडील मरण पावले की तुम्ही राख दे, तुम्ही जाळून टाकता, केस देता. का रे बापाले काय दिलं? केस. का हो बापाले काय दिलं? केस. तुम्ही केसच काऊन देता? तुम्हाला मालूम आहे केस पंधरा दिवसानं येते. बायका बांगड्या फोडतात. अरे बापा रे, काय दुःख झालं व सासूच तुले. काय देते मालूम आहे? बांगड्या फोडते. अरे बाबा रे. सासूचे कपडे जाळता, सासूचे कपडे जाळता, गादी जाळता, सासूच्या नोटा काऊन ना जाळत व तुम्ही? सर्वे मतलबी लोक. तुम्ही बापाचं कोणतंच साहित्य ठेवत ना, सातबारा कसा ठेवता? म्हणून म्हणून माझी प्रार्थना आहे भावांनो, आज संकल्प घ्या, मेल्यावरही आपण कामी आलो पाहिजे. चार दनर आता देनोर काही देनायो.
तर आणि काईले न जाओ र, काईले न आयो आणि काईले न जाओ.
माझं आवडीचं गाणं आहे.
माझ्या हात करतानी
मला गोरमाटीत एकच गाणं आलं.
चारे नर अतरे नोर
आता ग्रामगीता गोरमाटी भाषेत, बंजारा भाषेत तयार झाली. जन्मे बराबर क्यू भूल गोर वचनेन, कन कन करतानी के रोची तू देवेन.
तेरो देवेन
मान मर्यादान कुकाई भूलगोर, दारुवन मटकार छंद तो न खागोर.
कंद कोण खागोर कंद कोण खागोर कोठे धंदे माई जन्मतारी जागोर
धर्म इमान धर्म इमान छुटी दिनो खाली हात करितानी
मानले न तू सोनर चालते
चार जन र.
अंतरे
म्हणून आपण कीर्तीनं जावं. हे पोरं नाराजीत बसायला बोलणार रे. शिवाजी महाराजाच्या जन्माची तारीख सांग बर.
मुलांनी बोला आता.
एखाद्या मुलानं किंवा एखाद्या छोट्या मुलीनं. मुलंच नाही समोर.
हे पुढचे बोला लवकर.
नाही, तू नको येऊ. गव्हर्नमेंटच्या योजना एकाच खानदानीत जाऊ देत काय? तुला पुस्तक दिलं ना, अवघ्याले चान्स भेटला पाहिजे ना. हे मुके बहिरे बोलतच नाही.
वा आला.
तो आला गाड्या, तुले पिकअप आलं, क्या बात है. त्यालाही दुधाचा मारा कमी पडेल दिसून राहिला. पिठामधी
पिठामध्ये पाणी टाकून मने पाजत जाय,
तवा मले तिच्यामधी.
दिसते माझी माया.
बोला काय दादा, कंपनी कोणती आहे? आडनाव चव्हाण.
चव्हाण.
बरोबर आहे. पाच सातच आडनाव फेमस आहे. चव्हाण, पवार, जाधव, जाधव, राठोड, नाईक. आणि तुमच्या गावात तुनगर. पंच्याहत्तर हजाराचा दहा ग्रॅम सोनं. नाव काय तुझं?
विराट.
शिवाजी महाराजची जन्मतारीख?
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
तुझ्या बापाची जन्मतारीख?
हा
एकोणतीस सप्टेंबर
सोळाशे पंचेचाळीस.
नाही, एकोणीसशे ऐंशी.
अरे तुला किती टाइम लागला रे? शिवाजी महाराज कोण होते तुझे?
हा बोल बोल समजा.
शिवाजी महाराज कसे सांगितले तुझ्या अर्जुन? याचं कारण तू नाही सांगू शकत, मी सांगतो. आपला बाप आपल्यासाठीच राहते फक्त. आणि शिवाजी राजे अवघ्या जगाचा विचार करणारे होते, म्हणून तुझ्या पाठ आहे. शंभर दे त्याले. धन्य आलं लक्षात? मग लोकांसाठी जग्यात मजा आहे की स्वतःसाठी जग्यात?
हा बोल माईक मध्ये.
लोकांसाठी.
क्या बात है, है क्या?
टाळ्या.
धन्यवाद बाळा. एखाद्या मुलीनं सांगा बरं, छोटी मुलगी लहान जिल्हा परिषदच्या शाळेतली, सावित्रीबाईची जन्मतारीख सांग बरं बाळा.
मुलींनी बोला
लहान मुलगी उभी राय.
लवकर. हे
अरे राय ना, बोल ना बाई. तेही जिल्हा परिषदच्या शाळेतलीच. नाही, मायबापाचं लक्षच नाही शाळेवर.
अरे आहे सांगा काय करावं, काय डोकं ठोका. तेलाची देवता, केसाची देवता, तेलाची देवता, केसाची देवता, दुधाची देवता हाय, बकऱ्याची देवता, विद्येची देवता, धनाची देवता हाय, तरी कंगाल भारत हा.
तेलाची देवता, केसाची देवता, आहे.
मग कर्मकांडाचा फायदा काय? म्हणून जागृत व्हा. त्या सावित्रीबाई फुलेले मुली विसरू नका. तुम्ही जर त्यांना विसरल्या, म्हणून या गावातल्या फक्त दोन तीनच मुली प्रगतीवर आहे, थोड्याशाकच मुली नोकरीवर आहे. शिक्षण म्हणून डोक्यातल्या अंधश्रद्धा काढा. आज सेवा ग्रुपनं मला जे संधी दिली, खूप प्रेम केलं तुम्ही भावांनी, माझ्या मायबहिणींनी शांततेत कार्यक्रम ऐकला. माझा परत कार्यक्रम आहे उद्या. आजच अजून तुमची ऐकायची इच्छा आहे का बाबा रे?
बोला.
हे विद्यार्थी भावांनो, ऐकायची इच्छा आहे? मग कीर्तन संपल्यावर हे पुस्तक घेऊन जा जा. तुम्हाला वाचन करावं लागन. तुम्ही पहा भीमाचे लेकरं पहा, बुद्धाईले ऐकू नका जाऊ देऊ, नाही तर म्हणतीन ते आपलं जिंकले. भीमाचे लेकरं पहा अर्धपोटी राहतीन, कारण बाबासाहेब आंबेडकरांना शिकवलं. आणि बाबासाहेब आंबेडकर नसते तर तुमच्या गावातली बाई सरपंच झाली नसत्या सीमाताई इंगळे, आणि उपसरपंच सुशीला ताई पवार झाल्या नसत्या.
नसती. त्या.
हे कोणाची मेहरबानी मालूम आहे? तुमच्या बहिणीले ग्रामपंचायत मेंबरही नसतं होऊ दिलं. बायाले काय म्हणत म्हाताऱ्या बाया, बाबू इले डोक्यावर नको घेऊ, इले
हा, मधले शब्द बोला महिलांनी.
मधातले शब्द बोलत आहे. काय म्हणत, बाबू डोक्यावर नको घेऊ, इले पायातली, काय म्हणत पायातली शब्द तुम्ही सांगा.
बोला.
अहो बोला ना हो माय, काय करा.
बोला ना या लवकर.
अरे एखाद्या बाईनं तर आवाज द्या, काय म्हणत नाही, मग आत्महत्या करून मरता तुम्ही. आता बोलत नाही, मग गाळू, मग जीव देता. आता बोला, काय म्हणत जुन्या काळी तुम्हाला आज राष्ट्रपती बाई आहे आदिवासाची, द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती, राज्यपाल बाई आहे. तुमच्या गावची सरपंच उपसरपंच बाई आहे, काही काही गावात पोलीस पाटील बाई आहे. हे कोणाची ताकद? डॉक्टर भीमराव बाबा आंबेडकर, शिवाजी महाराज, वसंतरावजी नाईक साहेब, चांदण्याची छाया.
छाया कापुराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची
आज सेवा ग्रुपनं
माझा भीमराया.
या सर्व तरुण माझ्या भावांना धन्यवाद देत समाजाकरता जगा.
उतला सारा पिंड होता खारा, सारा पिंड होता खारा,
जर शाहू फुले आंबेडकर आले नसते,
पिंड होता खारा, उभारा होता खारा.
तुम्ही महिला नवरा मेल्यावर सरणावर जाळून टाकलं असतं तुम्हा महिलांना.
चिल्या पिल्यावरी भीमाई परी, चिल्या पिल्यावरी पंख पांघराया होता भीमराया.
पंख पांघराया होता माझा भीम. म्हणून या महापुरुषाले वंदन आहे, ज्योतिबांना, सावित्रींना.
माऊलीची
अरे तुम्ही आले नसते शिवाजीराजे तर आमच्या गोरगरिबाचं या खालच्या वर्णाचं काय झालं असतं? याईनं पायाखाली तुळवलं पहिल्यापासून. अजूनही नामदेवाची अपाय, संत नामदेव महाराजाची समाधी, चोखा मेळ्याची समाधी कुठं आहे पंढरपूरला? संत चोखोबा शेजारी,
आहे नामदेव पायरी, धनी मला दाखवाना विठुरायाची पंढरी,
आताही पायरीवर आहे चोखोबा संत नामदेवराय.
विठुरायाची पंढरी.
म्हणून जातीयवाद एवढा आहे आणि तो निघाला तुकडोजी बाबा, गाडगे बाबा, अण्णाभाऊ साठे, गुरु लहुजी वस्ताद. मी या संत सेवालाल बाबांनाही वंदन करतो. आणि अजून ऐकायची इच्छा असेल तर एखादी खंजेरी घेऊन जा, दारू पिणं बंद करा आणि एखादी खंजेरीच घेऊन जा. दोन चपट्याच्या पैशात होते.
माझ.